नमस्कार, मी Tulsidas Bhoite. Pudhari news open forum, जिथं पुढारी बोलतात आणि ब्रेकिंग देतात असं आपण दरवेळी बोलत असतो. मात्र आजचा ओपन फोरम वेगळा आहे. प्रश्न तसेच सरळ स्पष्ट असतील, बेधडक उत्तरांचीच अपेक्षा असेल, मात्र विषय हा राजकीय गदारोळाचा नाही आहे. हा विषय आहे तुमच्या माझ्या जीवना मरणाचा विषय आहे, पाण्याचा विषय आहे, महाराष्ट्रातील भीषण अशा दुष्काळाचा. पुढारी न्यूज एकमेव न्यूज चॅनल आहे जे गेले काही महिने सातत्यानं महाराष्ट्रात कशी पाणीबाणी आहे, कशी वाईट अवस्था आहे, पाण्याच्या टंचाईनं तुमच्या माझ्यासारखी माणसं कशी त्रासलेली आहेत ते सातत्यानं दाखवतोय. आम्ही सातत्यानं ते दाखवताना लोकांचा आवाज, कारण पुढारी न्यूज आवाज जनतेचा आहे, त्यामुळे स्वाभाविकरित्या जनतेला होणारा त्रास, त्यांच्या हाल अपेष्टा जेव्हा इतर सर्वच राजकीय नेत्यांपासून माध्यमांपर्यंत सारेच जेव्हा राजकारण एके राजकारण, प्रचाराचा गदारोळ, राजकारणाचे आरोप प्रत्यारोप यातच रमले होते, तेव्हा एक पुढारी न्यूज चॅनलच होतं जे सामाजिक बांधिलकीच्या भूमिकेतून राज्यातील पाणी प्रश्नाकडे, लोकांच्या होणाऱ्या हालांकडे सातत्यानं लक्ष वेधत होतं. आताची ही स्थिती किती भीषण आहे, म्हणजे एक एक आकडेवारी जर आपण पाहिली तर अवघ्या एका महिन्यात म्हणजे एप्रिलमध्ये दोन हजार गावं दुष्काळग्रस्त होती, पाच हजार वाड्या दुष्काळग्रस्त होत्या. आताची स्थिती आहे की जवळजवळ तीन हजारपेक्षा जास्त गावांमध्ये दुष्काळी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आठ हजारपेक्षा जास्त वाड्या दुष्काळग्रस्त झालेल्या आहेत आणि त्याचवेळी या एक महिन्यापूर्वी अडीच हजारावर टँकर होते. आता महाराष्ट्रात जवळपास चार हजारापेक्षा टँकर धावतायत, पाण्याचा पुरवठा करू पाहतात. अर्थात एवढ्या कमी संख्येनं कुठं कुठं पाणी पुरवलं जाणार हा प्रश्न आहेच. ही जी भीषण परिस्थिती आहे त्या भीषण परिस्थितीला पुढारी न्यूज सातत्यानं मांडताय. मराठवाड्यातून दोन आपल्याच मराठी माय भगिनींचे जे मनातला संताप, मनातल्या वेदना पुढारी न्यूजनं दाखवल्या त्या आपण पाहूया.
आम्हाला तोंड धुवायला पाणी नाही, आंघोळीला पाणी नाही, ढो जनावराला पाणी नाही. पाणी आणावं कुठून? विहिरीत बी पाणी नाही. हा, विहिरीत बी पाणी नाही.
एक जार भरून आणायची, ते दोन रोज प्यायचं.
दोन रोज बी नाही जात.
हा, उन्हाळ्यात उली उली मग ते सांडायचं नाही, लवडायचं नाही, तसं ठेवायचं.
हे उन्हाळा आहे, दोन रोज कसं जाईल?
वापरायला इथून तिथून गटरातलं याच्यातलं आणायचं एवढं तेवढं आणि तेच प्यायचं.
हात धुवून तेच पिऊन घ्यायचं. हात धुवायचं ताटात जेवण करायचं ना, हात धुवायचं आणि तेच पिऊन घ्यायचं. एवढी परेशानी चालू आहे.
पाणीच नाही भेटत आम्हाला, आंघोळीला पाणी नाही, लेकरा बाळा संडास करतात तर त्याला धुवायला पाणी नाही. मग आम्ही कायच करा?
अ, पाण्याचा वापर म्हणजे नियोजन कसं करता मग?
पाणी आम्हाला रोज एक ड्रम पाहिजे, रोज एक ड्रम.
महाराष्ट्रातील दुष्काळी परिस्थिती किती भीषण आहे हे आपण आता बोललो. मात्र हे पुढारी न्यूज आहे, फक्त आपण समस्यांवर बोलत नसतो. समस्या दाखवायच्या आणि गप्प बसायचं तसं नसतं धोरण आपलं. आपण समस्यांवर उपाययोजना काय त्यावरही बोलतो. त्यामुळेच आज आपल्यासोबत पुढारी न्यूज ओपन फोरममध्ये शिरपूर पॅटर्नमुळे अवघ्या महाराष्ट्राला, देशाला माहीत झालेले suresh khanapurkar आहेत. सुरेशजी, स्वागत तुमचं pudhari news ओपन फोरममध्ये. सुरेशजी, ही जी परिस्थिती आहे ही कुणामुळे ओढवली आहे, काय वाटतं तुम्हाला?
दरवर्षी तो दुष्काळ पडतो आपल्या महाराष्ट्रात कुठल्या तरी भागामध्ये. त्याचं मुख्य कारण आहे, तीन कारण आहेत. एक तर आम्ही पडणाऱ्या पावसाचं जे स्वरूपात जे बदल झाला आहे त्याचा अभ्यास कोणी केला नाही. दुसरं, इथे जी जिओलॉजी आहे, जी भूस्तरचना आहेत, महाराष्ट्रामध्ये तीन प्रकारची भूस्तरचना आहे, त्याचा अभ्यास कोणी केला नाही. आणि जे काही पाणी पडतं ते अडवून भरपूर प्रमाणात जमीन जिरण्याचं कामच झालं नाही प्रामाणिकपणे. हे तीन कारण माझ्यासमोर आहेत आणि म्हणून या दुष्काळाला मी माझ्याकडे पूर्ण कायमस्वरूपी उत्तर आहे. महाराष्ट्रात माझं असं स्टेटमेंट आहे, महाराष्ट्रात कधीच टँकर लागू शकत नाही आणि किमान दुबार पिकाला सर्व क्षेत्राला आपण पाणी देऊ शकतो, इतकं पाणी आपल्याकडे आहे. सांगायचं झाल्यास मला हे म्हणायचं आहे की आपल्याकडे जो पाऊस पडतो त्याचा पण आपण अभ्यास केला पाहिजे. मला आठवते माझ्या लहानपणी जवळपास रोज पाऊस पडायचा. आता या पडणाऱ्या पावसाच्या स्वरूपात तीन बदल झाले आहेत. पहिला बदल असा झाला की आता रोज काही पाऊस पडत नाही. एका दिवशी खूप जोरात पाऊस येतो, दोन दोनशे मीटर पाऊस पडतो एका तासामध्ये आणि लगेच वाहून जातो. दुसरा बदल झाला आहे पावसामध्ये, इथे जो इतका पाऊस पडतो दोनशे मिलीमीटर एका तासात, शेवटच्या गावात टिपूच नाही, म्हणजे अनइक्वल डिस्ट्रीब्युशन ऑफ वॉटर हे झालेलं आहे. आणि तिसरा बदल तुम्हाला लक्षात येईल की दर दोन वर्षांनी किंवा तीन वर्षांनी त्याच गावात जिथे दुष्काळ आहे तिथे महापूर येतो आहे. याचं कारण असं की तुम्ही जर कुठल्याही तालुक्याचा वीस वर्षाचा डेटा घेतला पर्जन्यमानाचा आणि त्याचा जर ग्राफ काढला वर्ष अगेन्स्ट रेनफॉल, तर तो झिगझॅग येतो आहे. याचा अर्थ असा की काही वर्षी पाऊस कमी, खूपच कमी किंवा नाही, आणि दुसऱ्या काही वर्षी एकदम महापूर येतो. अशा प्रकारची स्थिती आहे. याचा आपण अभ्यास केला पाहिजे आणि आपण बदललं पाहिजे. दुसरी भाग मी म्हणतो मला की हा जो इथे जिओलॉजी आहे, आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये तीन प्रकारची भूस्तरचना आहे, म्हणजे जिओलॉजी आहे, आणि त्या तिघांचे गुणधर्म वेगळे आहेत.
आणि त्या त्यानुसार उपाययोजना करायला पाहिजे होती. तसं आपल्याकडे डेक्कन बेसाल्ट जे म्हणतो आपण, ब्याऐंशी टक्के एरिया महाराष्ट्राचा डेक्कन बेसाल्ट व्यापला आहे. नंतर तुमचा चौदा टक्के एरिया हा नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागात जो आहे तो मेटॅमॉर्फिक रॉक, ज्याला मी रूपांतरित खडक म्हणतो, तो आहे. आणि चार टक्के आपल्याकडे अकोला, अमरावती, बुलढाणा, धुळे, जळगाव, नंदुरबार इथे गाळ्याच्या मातीचा प्रदेश आहे. या तिघाही भूस्तराचे जे गुणधर्म वेगळे आहेत त्याचा अभ्यास करून काम करायला पाहिजे. दुर्दैवाने आम्ही जे एक जी आर काढला आहे नऊ मे दोन हजार तेराला शासनाने, कमीत कमी पाणी अडवायचं असा तो जी आर आहे. त्याचा जीव तो जी आर असं म्हणतो की नाला तीन मीटरच्या खाली खोदायचा नाही. आता तीन मीटर जर खोदला आपण तर एक मीटरचा आपला बंधारा खाली असतो जमिनीचा, म्हणजे एक ना एक मीटर वाया गेला. आमच्याकडे पाव उन्हाळा असतो forty eight degree, forty five degree, आमची एक मीटरची वाफ होते, आम्हाला मिळतं पाणी एक मीटर. आणि आणि आम्ही खोदतो किती? खोदत नाहीच. लांबी किती नाल्याची? शंभर मीटर फक्त, रुंदी दहा मीटर. का रुंदी कर नाला रुंदी करत नाही आणि खोलही करत नाही. त्यामुळे आपल्या तिथे पाणी थांबतं फक्त एक किंवा दीड टी सी एम. एका बंधाऱ्यात, शासनाच्या एका बंधाऱ्यात पाणी थांबतं एक किंवा दीड टी सी एम, म्हणजे एक ते म्हणजे एक हजार घनमीटर. याचे दोन हजार बनवा. आता हजार लोकसंख्येला पाणी लागतं वर्षाला वीस हजार घनमीटर. त्यामुळे एक दोन बंधारे बांधून टँकर जन्मात बंद होणार नाही.
महाराष्ट्र हा टँकर मुक्त होईल, टँकरची महाराष्ट्राला गरजच नाही, एवढं पाणी महाराष्ट्राकडे आहे. परंतु तरीही दुष्काळ, एवढ्या मोठ्या संख्येनं गावं, आपल्या वाड्या, की एवढी भीषण परिस्थिती की नदी नाले आटले, विहिरींनी तळ गाठला, धरणांमध्ये सुद्धा मृत साठ्यांकडेच पाणी पोचलेलं दिसतंय. एवढी जी भीषण परिस्थिती आहे की पाणी असलंच तर ते फक्त आणि फक्त आपल्या मराठी माणसांच्या, गावाखेड्यात राहणाऱ्यांच्या डोळ्यांमध्ये सध्या दिसतं. एवढी भीषण परिस्थिती आहे दुष्काळाची. सुरेशजी, स्पष्ट शब्दात बोलायचं तर महाराष्ट्रातील दुष्काळ हा मानवनिर्मित आणि त्यातही सरकारी यंत्रणेच्या चुकांमुळे सुद्धा आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे? स्पष्ट बोला.
या हा दुष्काळ मानवनिर्मित आहे, हा दुष्काळ नैसर्गिक नाही. त्याचं कारण आता जेव्हा जास्त पाऊस पडतो तेव्हा तो वाहून जातो म्हणून दुष्काळ. कारण आमच्याकडे पाणी थांबा भांडी मोठे यांनी केले नाही. आणि जो पाणी प पाऊस पाणी कमीच पडतो तेव्हाही दुष्काळ. अशा कात्रीमध्ये सध्या शेतकरी सापडला आहे, त्याला कुठलं पीक घेताच नाही येत आहे. आणि म्हणून आपल्याला काय करावं लागेल, जेव्हा जास्त पाऊस पडतो, highest rainfall in that taluka, in that village जो असेल त्याच्या हिशोब पूर्ण आपल्याला भांडी मोठी करावं लागतील, तो सगळ्या सगळं पाणी पण अडवावं लागेल. आणि म्हणून माझं असं म्हणणं आहे, एका नाल्यावर उगमापासून संगमापर्यंत कमीत कमी वीस बंधारे, दोन बंधारे अंतर पाचशे मीटर, तो बंधारा तीस मीटर रुंद करायचा, म्हणजे शंभर फूट रुंद करायचा आणि किमान दहा मीटर खोल करायचा. आणि मग त्या प्रत्येक त्याच्यावर बंद चेकडॅम बांधायचे, ज्याला गेट नाही राहणार. कोल्हापूर बंधारा फसला आपला, त्याला गेट नाही, त्याला सांडवाही नाही, पाणी वरून ओव्हरफ्लो होईल आणि खालच्या बंधाऱ्यात जाईल. अशा एका नाला वीस बंधारे बांधले आपण, तो हा टँकरचा प्रश्न तर डव्याचा मुळे आहे. शेतीला पाणी जे आपल्याला आता आवश्यक आहे, वाढती लोकसंख्या आहे, यांना आपण धान्य कुठून देणार? आणि म्हणून वाढत्या लोकसंख्येला किमान दोन पिकं आपण घेतली पाहिजे, अशा प्रकारे पाणी देऊ शकतो. आणि असं जर काम केलं आपण एका पाणलोटामध्ये, तर तिथे हे सगळं पाणी अडवल्यामुळे त्या पाणलोटातल्या मधल्या नाल्याला महापूर येणार नाही. असे आपल्या इकडे एकूण पंधराशे छत्तीस वॉटरशेड आहेत पाणलोट शेड. या प्रत्येकाचं जर काम केलं आपण तर कुठल्याच त्या मेन नाल्याला पूर येणार नाही, म्हणजे नदीला महापूर येणार नाही, पण नदी वाहतील, धरणं भरतील आणि कुठेही दुष्काळ पडणार नाही, कारण हे पाणी आपण ते अडवलेलं आहे. आणि म्हणून माझं असं म्हणणं आहे की प्रत्येक ठिकाणी जिओलॉजी अभ्यास करून, जी भूस्तर रचना आहे त्याचा अभ्यास करून आपण जर हा नाला नीट रुंद आणि खोल केला, खोल का करायचा पुन्हा पुन्हा सांगतो मी तुम्हाला, आम्ही तीस फूट नाला खोल करतो, याचा अर्थ या तीस फुटाच्या पाण्याच्या प्रेशरनी पाणी सगळीकडे वेगात जातं. म्हणजे एका बंधाऱ्यात जर पाणी थांबलं तर दोन्हीकडच्या एक किलोमीटर क्षेत्रातले सगळ्या विहिरी आणि सगळ्या बोरला पाणी येऊन जातं. मला आठवते शिरपूरला माननीय पृथ्वीराज चव्हाण आले होते, त्यावेळी मुख्यमंत्री होते, आणि त्यांना मी सांगितलं इथे या पाचशे फुटाच्या ड्राय बोरला मी पाणी दहा फूट आणलेलं आहे. मी त्यांना मोजून दाखवलं पाणी, त्यांना खोटं वाटलं. खानापूरकर म्हणजे आम्हाला मला मूर्ख समजता का म्हणे. मी म्हटलं मी मोजू का, पण स्वतः त्यांनी मोजला, पाणी दहा फुटावर होतं. त्याचा अर्थ असा की आपल्याला त्या नाल्यामध्ये तीस फुटाचं पाणी उभं केलं पाहिजे आपल्याला, आणि त्याच्या प्रेशरनी, the hydrostatic pressure of that water will inject water laterally up to one kilometre either side, अशा प्रकारचा प्रयोग आहे. आणि म्हणून मी या सगळ्या ना नाले जी खोदतोय आणि त्याचं पाणी मुरवतोय, आणि याला मी म्हटलंय की नाल्याची एन्जिओप्लास्टी आहे. त्याचं कारण आणि ते सगळ्या ज्या वाहिन्या आहेत जे जिथून पाणी मुरतं त्या सगळ्या चोक झाल्या आहेत, त्यामुळे मोकळ्या केल्याच नाही. आणि मग आम्हाला तीस फूट नाला खोल करा, शंभर फूट रुंद करा, entire top to bottom rift valley उगम ते संगम असं जर केलं आपण प्रत्येक पाणलोट क्षेत्रामध्ये, तर हे काम आपल्या महाराष्ट्रात दुष्काळ कधीच पडणार नाही याची मी गॅरंटी घेतो.
suresh khanapurkar म्हटलं की शिरपूर पॅटर्न आठवत नाही असं होत नाही. आताच तुम्ही जी माहिती देत होतात, काही मागच्या काळात जेव्हा तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आलेले, शिरपूर पॅटर्न त्यांनी ही पाहणी केलेली, नेमकं हे शिरपूर पॅटर्न आहे तरी काय ते महाराष्ट्राला पुन्हा एकदा समजावून सांगा.
मी जेव्हा दोन हजार चार साली सेवानिवृत्त झालो धुळ्यावरून, त्यावेळी तिथले जे आमदार आहे, काँग्रेसचे आमदार आहे माननीय अमरीशभाई पटेल, त्यांना माझं काम माहीत होतं. ते म्हणे खानापूरकर माझ्या त्या दुष्काळ आहे, तू इथे काम कर. चौदा वर्षांनी मला ठेवून घेतलं आणि मला म्हणे मला फक्त पाणी दे, पैसा किती लागेल याची चिंता करू नको. आणि तिथला सगळा अभ्यास केला. तो दुष्काळी प्रदेश होता, तिथे त्यावेळी तीन टक्के बागायत होतं आणि पाण्याचा पण प्रॉब्लेम होता.
मग मी त्या पट्ट्याचा अभ्यास केला आणि त्याच्या जवळपास बावीस नाल्यांवर मी दोनशे पंचावन्न बंधारे बांधले. माझ्या एका बंधाऱ्यात पाणी थांबतं एकशे पन्नास टी सी एम, म्हणजे एकशे पन्नास हजार घनमीटर अशा प्रकारचं पाणी एका थांबतं. अशा पाणी मोठे मोठे भांडे तयार केले आणि एका नाल्यावर सरळ दहा ते पंधरा बंधारे प्रत्येक नाल्यावर, आणि त्याच्यामुळे सगळे त्या वाहिन्या को मोकळ्या झाल्या, पाण्याचं प्रेशर वाढलं, त्यामुळे सगळीकडे पाणी झालं. आणि प्रत्येक नाल्यावर काम केल्यामुळे तर जनरल वॉटर टेबल, सामान्य भूजल पातळी ही पाचशे फुटापासून वर आली दहा फुटापर्यंत, ती बोरवेलमध्ये आली, विहिरीतनं पाणी आलं. आणि ज्या जी बंधारे आहेत त्यांना आता भर उन्हाळ्यात पाणी राहत आहे. आज शिरपूरच्या बंधाऱ्यात काही बंधाऱ्यात वीस फूट पाणी आहे, काही बंधाऱ्यात पाच फूट पाणी आहे. आणि वापरून यांना सगळ्यांना वापरा मुभा आहे, विदाऊट काही पाणीपट्टी नाही, मोटर लावा आणि पाणी संपवा मार्चच्या आधी असं म्हटलेलं आहे. काय आपण नाही पाणी वापरलं तर पुरे घेऊन जाईल, मग तुम्ही का नाही वापरायचं? ते सगळं वापरून सुद्धा आज हे पाणी शिल्लक आहे. आणि ही आहे नाले बारमाही करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे.
एक मुद्दा म्हणजे शिरपूर पॅटर्न म्हटलं की तुमचं नाव आठवतं, तुमचं नाव म्हटलं की सुर शिरपूर पॅटर्न. तसंच तुमची एक संकल्पना सुद्धा खूप लोकप्रिय आहे. तुम्ही अनेकदा असं म्हणता की रक्तवाहिन्यांची म्हणजे आपल्या शरीरातील, मानवी शरीरातील रक्तवाहिन्यांची अँजिओप्लास्टिक केली जाते त्यात असलेले अडथळे दूर करण्यासाठी, ब्लॉकेज दूर करण्यासाठी. तसंच जमिनीतले नाले किंवा जलवाहिन्या ज्या असतात भूअंतर्गत त्यांची सुद्धा अँजिओप्लास्टिक केली केली गेली पाहिजे अशी संकल्पना तुम्ही मांडता. नेमकी ही अँजिओप्लास्टी, जमिनीची अँजिओप्लास्टी संकल्पना आहे तरी कशी?
आता आपल्या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलं, हा ब्याऐंशी टक्के एरिया एका दगडाने वापरला आहे, आपण हा बेसाल्ट. आणि हा बेसाल्टमध्ये आपल्याला पहिले मुरुम लागतो, मग दगड लागतो, पुन्हा मुरुम लागतो, पुन्हा दगड लागतो, असे सदतीस थर भुसावळजवळ आहेत. आणि हे जे मुरुम आहे हे आमच्या जलवाहिनी आहेत. आणि झालं काय दुर्दैवाने आमचे सगळे नाले हे गाळाने भरून गेले आहेत, किंवा एक दोन फूट खोल आहे, दोन मीटर खोल आहे बस. आणि त्याच्यामुळे ते पाणी थांबत नाही. जे काही काम झालं आहे ते प्रामाणिकपणे झालेलं नाही, पाणी पाणी थांबतच नाही, ते लगेच वाहून जातं. आपल्याला तिथे किमान तीस चाळीस फुटाचा वॉटर कॅनन उभा केला पाहिजे प्रत्येक नाल्यामध्ये, नाले आणि प्रचंड पाणी लावलं पाहिजे, कारण आपल्याला प्रचंड पाण्याची गरज आहे. पण आता पाणी आणायचं कुठून? तर पाणी जेव्हा दर दर तीन दिवशी महापूर येतो, म्हणजे मी तेव्हा उदाहरण सांगतो, शिरपूरचा ना ॲव्हरेज नंबर सहाशे आहे, एका वर्षी पडला तीनशे पंच्याहत्तर आणि एका वर्षी पडला अकराशे चौपन्न. काय करायचं? आणि मग मी अकराशे चौपन्न गृहीत धरलं आणि तितकं पाणी अडण्यासाठी मला काय करता येईल, तितकं पाणी त्याच तालुक्यात त्याच गावात छोटे छोटे बंधारे बांधून आपण करता येईल. कारण छोट्या बंधाऱ्यात जास्त पाणी मावतो. समजा एक शंभर एकराचा एक प्लॉट आहे त्यात एक बंधारा बांधला आपण तर त्यात थांबणारं पाणी आणि शंभर बंधारे बांधले एका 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 टॅपिंगचे तर त्यात थांबणं पाणी, याच्यात जमीन आसमानचा फरक आहे. आणि मग आपल्याला जर पाणी जास्त लागत असेल आपल्याला तर ठिकठिकाणी छोटे छोटे बंधारे ते खोल करून रुंद करून ते आपल्याला ॲक्विफरच्या मुखात म्हणजे त्या मुरुमाच्या मुखात पाणी टाकायचं आहे. मला I wanted to feed the water to the aquifer directly into the mouth of the aquifer. आणि हे जर आपण नाही करू शकलो तर आपल्या विहिरींना जन्मात पाणी येणार नाही. आणि हे बंधारे असे करायचे की याच्यामध्ये उन्हाळ्यात पाणी राहिलं पाहिजे, म्हणजे आपल्या विहिरी कधी आटणार नाही, बोर कधी आटणार नाही. माझं असं म्हणणं आहे, <clears throat> या वर्षी पडणाऱ्या पावसाच्या पाण्याची पुढच्या वर्षी पडणाऱ्या पावसाच्या पाण्याशी जर भेट झाली तर टंचाई राहत नाही. आत्ता शिरपूरला स्थिती आहे. दुसरं माझं असं म्हणणं आहे, शेतकऱ्याच्या शेतापासून जास्तीत जास्त पाचशे मीटर अंतरावर त्याला भर मे महिन्यात सात ते आठ पंप चालणारा पाण्याचा स्रोत आपण दिला पाहिजे आणि तेवढं ते पाणी टाकू शकतो. यापुढे जे काही करावं लागेल त्याचं नाव जलसंधारण आहे. ही माझी व्याख्या आहे. शासनाची व्याख्या वेगळी आहे. शासनाची व्याख्या एक बंधारा बांधला त्यात कोणी पाहणार नाही आणि त्या झाला आहे. अशामुळे असं काम होणार नाही. आपल्याला त्या गावात पाणी लागतं किती, त्या गावात शेती किती, त्यांना पाणी किती लागतं, त्याचा हिशोब करून त्याच्या दुप्पट पाणी यायला लागेल. कारण एखादी पाऊस नाही आला तर आपलं काय करणार. आता शिरपूरला दोन वर्ष पाऊस नाही पडला तरी लोक तिसरं पीक घेतात. त्याचं कारण आम्ही तीन वर्षाचं पाणी अडवलेलं आहे. मी तुम्हाला एक साधं उदाहरण देतो, एक मिनिट तुमचं घेतो मी. समजा तुमच्या घरी नळ चालू आहे आत्ता आणि तुमची बायको पाणी भरते आहे. पाणी भरता भरता बातमी आली की दोन दिवस नळ येणार नाही. तुमचीच बायको काय जगातली कुठली महिला करेल, ती सगळे भांडे गोळा करेल गोळा करेल आणि तीन दिवसाचं पाणी भरून जाईल भरून टाकेल, तो पण नळ चालू तोपर्यंत. हे त्या माऊलीला समजलं, शासनाला कधीच समजणार.
तुम्ही मगाशी नाल्यांचा उल्लेख केला, खोलीबद्दलचा, रुंदीबद्दलचा, कुठंतरी सरकार निर्मित सुद्धा, मगाशी मनुष्य निर्मित आपण म्हणालो, सामान्य माणसं सुद्धा जबाबदार आहेतच, मात्र सरकारी यंत्रणांचा नियोजनाचा अभाव किंवा योग्य नियोजनाचा अभाव सुद्धा या दुष्काळासाठी कारणीभूत ठरतोय. स्पष्ट शब्दात
शासनाच्या धोरणाचा अभाव त्याचा दुष्काळ आहे. त्याच्यामुळे हा सगळा अभ्यास करून जर शासनाने काम केलं असतं, आम्ही आतापर्यंत चार पाच हजार कोटी खर्च केले पाण्यासाठी, प्रश्न उत्पन्न काही नाही, निष्पन्न काही नाही. म्हणून मी नेहमी म्हणतो, शासनाचं काम कसं आहे, ऑपरेशन सक्सेसफुल, पेशंट डाईट. म्हणजे विहीर बांधली, पाईपलाईन टाकली, टाकी बांधली, फक्त पाणी नाही आहे. आता अशा स्थितीमध्ये आपण प्रामाणिकपणे काम केलं पाहिजे, अभ्यास केला पाहिजे. त्या गावाला पाणी लागते किती. आता माझी पोळी भूक दहा पोळ्याची आहे, तुम्हाला तत्खुर दाखवणार दुरून काही उपयोग नाही मला, माझं पोट भरणार नाही. अफता झालाय पाणी, पाणी प्रचंड आहे, पाण्याची अजिबात काळजी करू नका, कारण दरवर्षी महापूर येतोय म्हणजे पाणी प्रचंड आहे. माझी साधी सोपी व्याख्या आहे. त्यामुळे पाण्याबद्दल चिंता करू नका. मला तुम्ही एक गाव द्या महाराष्ट्रात, कुठलंही एक गाव मी सांगतो त्यामुळे काम करा. त्या गावाची पन्नास टक्के बागायत नाही झालं आणि टँकर नाही झाला काय बंद कायमस्वरूपी, तो सगळा खर्च suresh khanapurkar द्यायला तयार आहे.
नक्कीच हा तुमची गॅरंटी आहे, परत तुमचा शब्द आहे हा. मला एक विचारायचं आहे जाता जाता शेवटचा प्रश्न सुरेशजी.
माझा शब्द आहे.
होय होय, हा तुमचा शब्द आहे.
हा
शेवटचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात सरकारकडून काय अपेक्षा आहे ते आपण नेहमीच सांगतो, मात्र सामान्य माणसानं सुद्धा महाराष्ट्राला जलसंपन्न बनवण्यासाठी काय करता येईल सामान्य माणसाला?
बोला बोला.
तुमच्या माझ्यासारखी माणसं जे सांगतायत त्या पलीकडे जाऊन.
दोन्ही गोष्टी आहे. पहिले मी सांगतो शासनाने काय केलं पाहिजे. शासनाने तेरा नऊ मे दोन हजार तेराचा जो जी आर आहे तो ताबडतोब रद्द केला पाहिजे, ज्याच्यामध्ये म्हटलंय तीन मीटरच्या खाली जाऊ नका. हा जी आर कोणी काढला मला त्याचा गणित समजत नाहीये. पाणी आपल्याला वाहून जाते पण अडवायचं नाही असा तो जी आर आहे. तो जी आर ताव बंद केला पाहिजे. आता राहिला प्रश्न सामान्य माणसांचा. सामान्य माणसांना काय शिकवणार? त्यांना तुम्ही पाणीच नाही, कशी कशाची काटकसर करणार? आत्ताच मी ऐकलं एक ड्रम पुरतं म्हणजे आठवड्याला काय करणार आहे? तरी पण मी असं म्हणतो, शहरामध्ये जिथे पाणी मुबलक आहे त्या लोकांनी पाणी जपून वापरलं पाहिजे. कारण पाणी हे आपल्याला लेबोरेटरी तयार करता येत नाही. पाणी आपण वाचवू शकतो पण पाणी बनवू शकत नाही. त्यामुळे हा संदेश लोकांमध्ये गेला पाहिजे की मला जे पाणी मिळत आहे मी कमीत कमी वापरलं पाहिजे. त्याचं कारण पाणी हे जीवन आहे आणि त्याच्याशिवाय आपण काहीच करू शकत नाही. आपल्या पुढच्या पुढे जर पाणी मिळणार नाही. आज झालं काय, सगळ्यात नद्या प्रदूषित आहे, पाणी डिमांड वाढते आहे आणि आमच्याकडे लोक म्हणतात पाऊस कमी झाला. माझा आता विरोध आहे, पाऊस कमी, सरासरी पाऊस अजिबात कमी झालेला नाही आहे. म्हणून म्हणतो त्या तालुक्यात गेल्या वीस वर्षात हायेस्ट रेनफॉल जो होता तो धरून प्लॅनिंग करा आणि त्याप्रमाणे भांडे मोठे करा. जन्मात कुठल्याच तालुक्याला इतकं नाही, राजस्थानपासून कन्याकुमारीपर्यंत हा जो हार्डरॉक एरिया आहे इथे कुठेही पाण्याची टंचाई भासणार नाही. शेतीला किमान दुबार पिकाला पाणी मिळेल.
सुरेशजी धन्यवाद. म्हणजे तुमचा उल्लेख खरं तर महाराष्ट्राचे पाणीवाले बाबा असाच केला पाहिजे, कारण तुमचं काम मी स्वतः शिरपुरात येऊन पाहिलं, एका गावासाठी नाही तर अनेक गावांसाठी, केवळ प्रायोगिक तत्वावर नाही तर प्रत्यक्षातलं काम पाहिलेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्राला आज तुम्ही जो मोलाचा सल्ला दिलेला आहे, सर्वात महत्त्वाचं शहरातले किंवा घरपोच पाणी ज्यांना मिळतं ना नळाद्वारे, बाटल्यांद्वारे ज्यांना पाणी घेणं परवडतं, त्या प्रत्येकानंच एक लक्षात ठेवलं पाहिजे, पाणी हे बनवता येत नाही, त्यामुळे ते जपूनच वापरलं पाहिजे. शहरामध्ये शेकडो लिटर पाणी तुम्हाला आम्हाला दर दिवशी मिळतं आणि गावांमध्ये मात्र अवघ्या घोटभर पाण्यासाठी तरसणारी असतात ती आपलीच माणसं. त्यामुळे प्रत्येकानं पाणी बनवता येत नाही, हा, त्यामुळे ते जपलंच पाहिजे, हे सुरेशजींचं वाक्य अगदी मनामनात कोरूनच ठेवलं पाहिजे. आज ओपन फोरममध्ये इथंच थांबूया. तुम्ही पाहत राहा pudhari news, आवाज जनतेचा.